पाच डिसेंबर रोजी शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि या शपथविधी सोहळ्यासाठी राज्यभरातील चारशे साधू महंत यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. नाशिकमधून अनेक साधू महंत उपस्थित राहणार आहेत. अनेकांची नावं आता सध्या समोर येत आहेत. आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांच्याकडून निमंत्रण. नाशिकमधून महंत सुधीरदास महाराज, महंत अनिकेत शास्त्री महाराज, महंत भक्ती चरणदास, रामकृष्ण महाराज लहवितकर, संजय धोंगडे, माधवदास राठी यांच्यासह अनेक साधू महंत उपस्थित राहणार आहेत. शपथविधीला कोण कोण उपस्थित राहणार आहेत पाहूयात. महंत सुधीरदास महाराज, महंत अनिकेत शास्त्री महाराज, महंत भक्ती चरणदास, रामकृष्ण महाराज लहवितकर, संजय धोंगडे, माधवदास राठी. शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. राज्यभरातील चारशे साधू महंत यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. शपथविधी सोहळा यासाठी आता तयारी सुरू आहे. जय्यत तयारी भाजपाकडून केली जाते. महायुतीच्या नेत्यांकडून तयारीला वेग आलेला पाहायला मिळतोय. यासाठी आता सर्वांनाच निमंत्रण देण्यात येत आहे. शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी होणार आहे. मात्र त्याआधी आज सत्ता स्थापनेचा दावा महायुतीकडून केला जाणार आहे आणि या शपथविधी सोहळ्याला राज्यभरातून अनेक दिग्गज नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर चारशे साधू महंतांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे.